कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये एक चम्मच मोहरी, त्यानंतर एक चम्मच जिरे, सहा ते सात हिरवी मिरची बारीक काप केलेली, एक मोठा कांदा बारीक काप केलेला. यामध्ये आपण लाल तिखट वापरणार नाही, त्यामुळे हिरवी मिरचीचं प्रमाण मी जास्ती घेतलेलं आहे. तर तेलामध्ये थोडं फ्राय केल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे ॲड करूया. तेलामध्ये कांदा, मिरची आणि शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एक चम्मच हळद पावडर मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत शेवया. तर आज आपण पाहणार आहोत शेवया, फोडणीच्या शेवया किंवा शेवयाचा भात. तुमच्या भागामध्ये याला काय नाव आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमला शेवया जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. थोड्या आपण मिक्स केल्यानंतर म्हणजे हळद सगळ्या शेवयांना लागल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी. तर बघा, अशा पद्धतीने मी मिनिटभर परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आपल्याला या शेवया व्यवस्थित अशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहे, जसं आपण उपमा बनवताना रवा भाजतो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर यामध्ये पाणी ॲड करूया. तर पाणी जे आहे ते शेवया शिजण्यासाठी, म्हणजे तुम्ही जर एक वाटी शेवया घेत असाल तर दोन वाटी पाणी ॲड करावं असं मेजरमेंट ठेवायचं आहे. ह्या ज्या शेवया या त्या रव्याच्या शेवया आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण ठेवून पाच मिनटं मी छान वाफ येऊ दिलेली आहे. तुम्ही बघू शकता फोडणीच्या शेवया आपल्या तयार झालेल्या आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरम गरम सर्व करा. recipe बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन recipe. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.